तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 7वी जी घटक चाचणी क्रमांक 1 परीक्षा होणार आहे, तर त्याच्या दृष्टीनं घटक चाचणी क्रमांक 1च्या दृष्टीनं एक सराव प्रश्नपत्रिका आपण तयार केलेली आहे, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा नक्की उपयोग होईल. घटक चाचणी क्रमांक 1 साठी जी सराव प्रश्नपत्रिका आहे मराठी विषयाची, तर ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी शेअर करतो. एकूण 20 गुणांची ही परीक्षा आहे. जर ह्या प्रश्नपत्रिकेची जर तुम्ही तयारी केली तर नक्कीच ह्यासारखे जे प्रश्न आहेत ते तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये नक्की दिसतील. म्हणजे ह्या पॅटर्नमध्ये तुम्हाला ते प्रश्न दिसतील. अशा प्रकारच्या प्रश्नांची तयारी करा. त्यासाठी ही सराव प्रश्नपत्रिका आपण तयार केलेली आहे. प्रश्न क्रमांक 1, खालील उतारा वाचा व प्रश्नांची उत्तरे लिहा. इथून आहे बघा, आमच्या लहानपणी कुण्या एका गावाकडून इथपासून ते हा माणूस होताही तसाच धिप्पाड इथपर्यंतचा भाग हे आधी वाचायचं आहे तुम्ही आणि मग त्याखालील प्रश्नांची उत्तरं द्यायची किंवा प्रश्न वाचा त्यानुसार उत्तरं शोधा. स्वप्न विकणारा माणूस कशावर बसून येत असे? स्वप्न विकणारा माणूस घोड्यावर बसून येत असे. असं इथं उत्तर लिहायचं आहे. स्वप्न विकणारा माणूस घोड्यावर बसून येत असे. लेखक कोणाच्या आवाजाच्या दिशेने धावायचा? जो स्वप्न विकणारा माणूस आहे तो घोड्यावर बसून यायचा आणि त्याच्या घोड्याचा टक टबक टबक असा आवाज आला की मग लेखक त्या दिशेने धावत जायचा. आणि घोडा तर बघायचाच होता, पण त्याच्यासोबत त्या माणसालाही, मिशीतल्या मिशीत हसणाऱ्या माणसालाही बघायचं होतं, त्यामुळे लेखक त्या दिशेने धावत जायचा. साधारण 2-3 ओळी तिथे उत्तर अपेक्षित आहे. स्वप्न विकणाऱ्या माणसाचं वर्णन करा. कसा होता तो? मिशीतल्या मिशीत हसणारा, रेशमी धोतर घातलं होतं त्यानं, जरीचा सैलदार कुर्ता, डोक्याला लाल पांढरा फेटा, डोळ्यांवर चष्मा, पायात बूट, गव्हाळ रंगाचा झुपकेदार मिशा असलेला असा हा धिप्पाड माणूस, असं त्या स्वप्न विकणाऱ्या माणसाचं लेखकानं वर्णन केलेलं आहे. तेच तुम्ही तिथे लिहायचं आहे तिसऱ्या प्रश्नामध्ये. सविस्तर लिहा. त्याच्यानंतर पुढे कविता आहे जय जय महाराष्ट्र माझा. त्याच्यावरचा पहिला प्रश्न बघा, जय जय महाराष्ट्र माझा हे गीत कुणी लिहिले आहे? तर इथं कवीचं नाव दिलेलं आहे, कवी राजा बडे. जय जय महाराष्ट्र माझा हे लिहितात. आता ओळी पूर्ण करायची, कविता वाचायची. भीती ना आम्हा तुझी मुळी रे गडगडणाऱ्या नभा, हे गडगडणाऱ्या नभा हे लिहायचं. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, तर ते इथं पूर्ण करायचं. आता ते झाल्यानंतर या गीतांमध्ये आलेल्या नद्यांची नावं लिहायची. कुठली कुठली? रेवा, वर्धा, कृष्णा, कोयना, भद्रा, गोदावरी.
यांची नावं इथं तुम्ही लिहायची. या गीतामध्ये या या नद्यांची नावं आलेली आहेत. समानार्थी, त्याच अर्थाचा शब्द लिहायचा. पाणी तुम्ही त्याला जल म्हणू शकता. नभ, नभाला काय म्हणू शकता? आकाश. तर असे काही समानार्थी शब्द तुम्ही काय करा, तयारी करून ठेवा. स्त्रीलिंगी रूप लिहा. हरणी, हरिण, हरण, हरणी. आणि राजा स्त्रीलिंगी काय ना सोपा आहे, राणी. आता वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा. तो झटकन उठला. कसा उठला? झटकन. तर झटकन हे क्रियाविशेषण. मी तुला नेहमी सांगतो. कसा सांगतो? तर नेहमी. नेहमी हे काय झालं? सॉरी, आता इथे याला गोल झालं. तर नेहमी हे काय झालं? क्रियाविशेषण. जसं झटकन हे काय झालं? क्रियाविशेषण. त्यानंतर खालीलपैकी एका विषयावर निबंध लिहायचा. शाळेचा पहिला दिवस आणि माझा आवडता सण. तयारी दोन्हीची करा. दोन्हीपैकी एखादा विषय येऊ शकतो, त्यामुळे त्याची तयारी व्यवस्थित करा, जेणेकरून तुमची जी तयारी आहे ती चांगल्या प्रकारे होईल. ओके. तर अशा प्रकारे हा तुमचा इथे एकूण 20 गुणांची जी प्रश्नपत्रिका आहे सातवीची मराठीची, ती पूर्ण होते. इतर विषयांच्या सुद्धा आपण प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. Okay, thank you.